नमस्कार, मी डॉक्टर नरेंद्रजी घुले पाटील, अध्यक्ष, जनता शिक्षण प्रसारक मंडळ, दहिगावने. आमच्या जनता शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते मारुतरावजी घुले पाटील साहेब यांनी 1959 साली या जनता शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली आणि त्यांची असलेली दूरदृष्टी की जेणेकरून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे आणि ग्रामीण भागातील जनतेचे विद्यार्थी यांना शिक्षणाचे दालन खुले व्हावे आणि शिक्षण घेतल्यानंतरच खऱ्या अर्थाने समाजामध्ये आपला उत्कर्ष होत असतो, आपली प्रगती होत असते, हे नेहमीच आमच्या साहेबांचं ध्येय धोरण असायचं. आणि त्या दृष्टीने त्यांनी या जनता शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून दहिगावनेचं नवजीवन हायस्कूल स्थापन केलं. त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांनी माध्यमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय, ITI, त्याचबरोबर नर्सिंग कोर्सेस अशी या संस्थेची प्रगती होत गेली. आणि आज अहमदनगर येथे आपले लोकनेते मारुतरावजी घुले पाटील महाविद्यालय हे पण आपण स्थापन केलेले आहे. आणि या महाविद्यालयाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास घडलेले गुणसंपन्न विद्यार्थी निर्माण व्हावेत ही आम्हा सर्व संस्था चालकांची मनोकामना आहे. आणि त्या दृष्टीने क्रीडा असेल, साहित्य असेल, चांगले मॉरल व्हॅल्यूज देणारे संस्कार असतील, आर्टिफिशियल इंटेलिजन्ससारखे विषय असतील, त्याचबरोबर आपल्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसारखे विषय असतील, याच्यामध्ये आपल्या या महाविद्यालयातून चांगले नेत्रदीपक असे विद्यार्थी घडावेत याच्यासाठी आमचा सातत्यानं प्रयत्न असतो. मग ते चांगली लायब्ररी, वाचनालय असेल, चांगलं क्रीडांगण असेल की जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांचे गुण सिद्ध करण्यासाठी वाव मिळावा, स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना चांगलं यश प्राप्त व्हावं, अशा अर्थाने या लोकनेते मारुतरावजी घुले पाटील महाविद्यालयाची निर्मिती झालेली आहे. आणि त्या महाविद्यालयांच्या माध्यमातून एक चांगले देशाचे नागरिक घडावेत आणि देश विदेशामध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांकडून चांगली समाजसेवा, मग ते वैद्यकीय क्षेत्र असेल किंवा आपलं प्रशासन विभाग असेल किंवा खेळात नेत्रदीपक यश प्राप्त करून त्यांनी मिळवलेले मेडल्स असतील आणि याच्या माध्यमातून चांगला मनुष्य निर्माण व्हावा यासाठी या संस्थेची स्थापना आणि या महाविद्यालयाची स्थापना झालेली आहे. आणि याचा मास इफेक्ट ज्यावेळेस समाजामध्ये आपण बघत असतो त्यावेळेस देश विदेशामध्ये चांगले विद्यार्थी आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रतिकूल परिस्थिती असेल किंवा चांगली परिस्थिती असेल त्याच्यामध्ये हे चमकल्याशिवाय राहत नाही. अशा पद्धतीचा सर्वांगीण विकास या सगळ्या कॉलेजच्या विद्यार्थी बंधू, विद्यार्थिनी भगिनी यांचा घडावा हीच आमची अपेक्षा आहे. एवढं बोलतो आणि मी पुन्हा एकदा या सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, आमचे प्राचार्य, त्यांचे सगळे आमचे शिक्षक वृंद, आमचे सहकारी आणि आमच्या जनता शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व आमची मॅनेजमेंट बॉडी, सगळे सहकारी आप्तेष्ट यांना त्यांनी केलेलं हे चांगलं काम याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि सर्व आमच्या शिक्षण विभागामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.